तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज आपला गावातला आहे दुसरा दिवस. तर काल आम्ही पप्पांचा बर्थडे केला, ते शूट आहे. त्यानंतर आता आम्ही सकाळपासून काही शूट नाही केलं, पण आता पाऊस पडलाय आणि आम्ही भिजतोय बघा. आणि आज जो आपण ज्याच्यासाठी ब्लॉग करणार आहे म्हणजे बोलतात ना ते काय काय राखण ना, हा राखणीला जातो ना, तर ते आहे. आता आम्ही जेवणार, जेवणानंतर आम्ही कोंबडा आणायला तो डायरेक्ट आता शूट करेल, कारण की आम्ही आंघोळ पण नाही केलं नाही बघा.
हा कोणीच ना आंघोळ करत, आम्ही इथं करत. मला पण कर ना सोनू.
आणि हा पोरगा बघा पहिल्या व्लॉग मध्ये रडताना होता तो.
अरे बाई, हिला बघा हा हा पोरगा ना,
अरे माझी केस सोडली.
चला बाय.
हा पोरगा दिसतोय ना.
कुठून उतरलेलो?
आता आम्ही जेवून निघालो सगळीजण थोडस फिरायला, म्हणजे आम्ही चाललोय कोंबडा आणायला. तिथे
वाटे काय रे खाली जायला?
सगळेजण चाललोय. आणि इथे समुद्राच्या समोर, म्हणजे घराच्या 5 मिनिटावरती समुद्र आहे आमच्या. आम्ही खाली उतरून आता चाललोय. बघू शकता थोडाफार दिसतोय समुद्र. आणि पहिला आपला रस्ता इथून होता, तर तो जंगल वाढलाय म्हणून रस्ता बंद झालाय. मग आम्ही फिरून आलो आता. बघा पप्पा, बघा पप्पांकडे 2-2 छत्र्या दिल्यात सांभाळायला. सगळे हात हलवत चाललेत.
ए माझ्या हातात पिशवी बघ.
फक्त हिच्याकडे पिशवी दिली आहे आणि माझ्या हातात पण पिशवी दिली आहे.
कोंबडा आणायचा म्हणून
हा, आणि हा बघा समुद्र केवढा खवळलाय तो बघा पावसामध्ये. हा बघा. पुढे जाऊन अजून छान व्ह्यू भेटेल आपल्याला. हा छोटा ब्लॉगर आहे, नक्ष ब्लॉगर आहे हा. युट्यूब वरती ह्याचा पण हे आहे पेज.
काकडीच्या भाजीला काय बोलतात? कोळशीची भाजी बोलतात.
खाली बघ बबी, रस्ते बघून चाल. स्टॉप बेबी, इथून स्टॉप. खूप पाणी भरलेलं आहे. धबधबा, वाव. हे बघा पाणी कुठपर्यंत आलेलं आहे. एवढं पाणी नसतं, आता पाणी खूप आलंय. पाणी खूप आलंय समुद्राचं. रस्ता पण
मग दीपक काय बोललो नाही मला खांद्यावर जरा भाऊ म्हणून.
रस्ता आपला जरा खचलेला आहे, गेलेला आहे पाण्यामध्ये आता पावसात. बघा इथून हे बघ इकडून.
पूर्ण माती सोनू पूर्ण ढसली या साईडून चल.
नाही, मी बघितलं. आता आपण कोंबडा घेतलेला आहे.
सर्व आलं आहे.
बबी बघा तिथे काय करतोय.
चल आता.
दादा असं पिशवी खोल.
माझं कसं, मी ह्याला सांगून ठेवतो, म्हणजे हा कोणाला पण सांगून हे करतो मग.
दादा पिशवी खोल.
हा
हा बघा.
मोबाईल लवकर मोबाईल
हा.
थांब, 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 दाखव दाखव.
दे ना.
मी म्हणजे मी देवीला येतो ना तेव्हा पालखीच्या टायमाला सांगून ठेवतो.
हा बघा, तर घेतलेला आहे कोंबडा. आता आपण चाललोय घरी. आधी रमाई काकाकडे जाणार
हा.
लायटर नाही आपल्याकडे.
आपण, मग घरी जाणार.
चालू दिलंच मग मला माहिती आहे ना.
चला.
तुला आहे का अजून? ते आहे.
हे आपला जो वरून धबधबा येतो धरणमधून, ते पाणी इथे येतं ह्या साईडला.
तेव्हा आता वरून पाणी येत, पाऊस येतोय. पुढे बघ, पुढे बघ खाली. चल.
हे बघा
अरे तिकडे खाली कसं?
दिसतंय थोडं.
हा चल.
इथून पण रस्ता आहे, पण पप्पा आपल्याला नेत नाहीत तिथून.
हा
आपण समुद्रावरूनच परत जाताना जाणार आहोत.
हा, समुद्रावर परत
हा.
झाडं पडलेली आहेत.
एवढं काटे
इथून येतो रस्ता.
तिथून येतो रस्ता.
चला परत आपण पुढे भेटूया. आपण घरी जाणार आहे, भेटू चला.
आता परत आपण पुढे भेटूया.
आणि यासारखा मध्ये मध्ये येतोय.
आणि ही ब्लॉगर सारखे मध्ये मध्ये येतो, सारी आयफोन कोणाचा मोबाईल घेतो, स्वतःचा मोबाईल घेतो.
लाईट सारखी जाते आमची, कंटाळा आलाय, पाऊस चालू आहे जोरात.
लाईट परत आली आमची आता. आता आम्ही चाललेलो
मग मी आली इथे, तर मम्मी इथे चुलीवर काहीतरी करते.
आणि नंतर भेटूया आपण
काय करते तू?
मटनच करते ते ठेवते इथे.
आणि
आता ते मटण आपण गॅसवरती केलेलं आहे, ते आता चुलीवरती ठेवणार आहोत.
हा, आता आम्ही बटन गॅस वरती गेलेला, बटन ना मटन
चुलीवर ठेवणार आहोत आता गॅसवरचं मटण. तर अजून त्याच्यात मटेरियल अजून टाकायचं आहे थोडंफार, ते अजून मटेरियल टाकणार. मम्मी आता बनवते, बघूया आपण कसं बनवतो. आणि मी व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, म्हणजे बनवताना मी काय बोलली नाही, कारण की मला जेवण स्वतःला बनवता येत नाही, म्हणून मी काय बोलली नाही. पण बनतं त्याच्यामध्ये टाकले तेल.
हा, इथं माझा चेहरा दाखव.
हा हा अशोक दादा आहे.
ओके. हे मटन असं फ्राय करणार, सुकं होणार. हाँ, मेरी बड़ी बहन वो तेल डालेंगे और अच्छा बनाएंगे. खाने के लिए इतना टेस्ट लगेगा ना, तो आप बार बार आएंगे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हाँ, अभी अशोक दादा होटल डालने वाला है. किधर डालने वाला है वो भी बता.
अपना गणपतीपुळे में टाकने का, लालने का नहीं तो रत्न लांजा में डालेगा.
हाँ, हा लांजेमधला आहे.
गोवळातला आहे, गोवळ मारुती मंदिर.
पूर्ण ॲड्रेस सांग आता.
मी तर दोन
गोवळामधला आहे, लांजा तालुका आहे, जिल्हा रत्नागिरी आहे, मुक्काम पोस्ट गोविल, मारुती मंदिर.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
नमस्कार, बोल.
हां, thank you, thank you.
thank you बोला.
आता परत आमची लाईट गेली आहे, सारखी येते जाते येते जाते, पाऊस खूप जोरात आहे म्हणून. हा, मम्मीनी शिजवलंय मटण,
चुलीवरचं मटण.
चुलीवरचं मटण. आणि चुलीवरचं मटण आणि गावठी कोंबडा आहे.
हे व्ह्यू दाखव, बाहेरचा व्ह्यू दाखव, किती भारी दिसतोय.
आला गावठी कोंबडा म्हणजे काय? आम्ही की काय?
व्ह्यू बघा बाहेरचा, काहीच दिसत नाही. <laughs>
काय नाही, पप्पा मागून
काहीच दिसत नाही. पप्पा पाठवून आपल्याला टॉर्च दाखवत आहेत. सारखा पाऊस, लाईट येते लाईट जाते, लाईट येते लाईट जाते.
इथं झालं काय बघ, फोडणीला घालून इथे घाल म्हणा.
हे सुकं खोबरं ठेवलंय भाजून. आधी नाही, सुकं खोबरं किसायचं, मग भाजायचं, मग त्याचं वाटप करायचं.
अरे यार, आपण डोळे लाईट
सगळे इथे बसलेले.
एकदा मम्माला विचार, तुझं झालं का तिथे फोडणीला घालून? मम्मीने विचारलंय.
हो का, डॉरीमॉन, लहान पोराची डॉरीमॉन घेऊन बसलाय मोठा माणूस.
तिला बोलव इकडे.
A few moments later.
आता आपल्याला काजवे दिसलेले आहेत, पाहू शकता. पण लाईट बंद करायला लागेल मला, नाही दिसत.
त्याला शिजायला टाइम लागेल. चुलीवर नाही,
आपल्याला काजवा दिसलेला आहे, लाईट मारणारा किडा.
चुलीवर उलट लवकर शिजायला पाहिजे.
किडा म्हणजे पक्षी, पक्षी ना, ए
गावठी आणू.
काय मग देतो कशाला?
गावठी पक्षी.
अरे नहीं रे पगले, ऐसा नहीं है.
2,000 years later.
नमस्कार मित्रांनो, आज आता सकाळचे वाजले 10. आपण उठलोय, फ्रेश वगैरे झालोय. आता आपण सगळे नाश्ता पाणी करू, सगळे आता निघतोय. आता मुंबईला आज जाणार आहोत. आता थोडं फिरणार आणि मग मुंबईला निघणार आहे. पाऊस खूप आहे, खूप पाऊस आहे आणि लाईट गेलेली आहे त्याच्यामध्ये, म्हणून कोणाच्या फोनमध्ये चार्जिंग पण नाही आहे, लाईट नाही आहे. तर आता बघू आपण व्हिडिओ शूट करणारच आहोत पुढे. हो, दुसरीकडे आता गेलो आपण फिरायला, आता जाणार आहोत पप्पांच्या बहिणीकडे. तिकडे गेल्यावरती लाईट असेल तर तिथे चार्जिंग लावणार फोन. आणि गणपतीपुळ्याचा जायचा प्लॅन आहे, पण बघू तिथे गेलो तर जाऊ असं. कारण की पाऊस खूप खूप आहे, पावसावरती डिपेंड आहे आपलं. चला भेटू आपण. माझा आवाज नाही येते. आला. आता आम्ही निघणार आहोत मुंबईला जायला.
अच्छा.
सगळे रेडी झालेले आहेत. या बघा, माझा आवाज येत नाही म्हणून मला लवेश मला आवाज मोठा कर. पाऊस होतोय बघा.
पाऊस नाही, पाणी आहे.
व्हिडिओ काढते मी, ब्लॉग. चला भेटू आपण नंतर, बाय. आता आम्ही निघालोय, सगळ्यांनी सामान वगैरे आणलेत खाली. आता सामान घेऊन गाडीत टाकलेत. पाऊस पडतोय अजून पण आणि आम्ही पावसात भिजतोय थोडे. हे बघा सामान टाकतायत. अशोक दादा सेटिंग करतोय गाडीची व्यवस्थित, सगळं सामान व्यवस्थित आपलं ठेवतोय. ही आपली गाडी आहे. अजून अर्धी माणसं यायची बाकी आहेत खाली. हा बघतोय, भाऊजी बसले, पप्पी बसली.
ती पिशवी टाक ना अरुणामध्ये पायजवळ.
चला आता आपण तिथून डायरेक्ट गणपतीपुळ्यात जाणार. पाऊस खूप जोरात आहे. आता आम्ही निघालो, सगळे बसलोय गाडीत. आता आम्ही गणपतीपुळ्यात चाललोय आणि पोचलोय आता गणपतीपुळ्याच्या.
लाईट नाही तर चार्जिंग आहे, नेहमी चार्जिंग 5% च आहे.
गणपतीपुळ्या.
हे इथे मंदिराचा प्रवेश आहे, म्हणजे बाहेर यायला. पुढून आपल्याला जायचंय. पुढे लालपरी चालली आहे.
कोकणातली लालपरी.
आता आम्ही आलोय गणपतीपुळ्यात.
तू बोलता बोलता ये, बोलता बोलता हात दुसऱ्याचा पकडून जाशील कुठे.
सगळे येत आहेत पाठून,
पण
दाखवते मी तुम्हाला गणपती मंदिर. खूप असा वारा सुटलाय, समुद्र खवळलेला आहे, मस्त वाटतंय. वारा खूप भारी येतोय आणि मगाशी पाऊस पडत होता, आता ऊन पडतंय इथे. मस्त थोडं आपण जाऊ समुद्रावरती, थोडंसं बघू आपण जाऊन तिथे.
शिकते ना रे ती, शिकवणार तर येणार ना.
तर बोलल्याप्रमाणे आम्ही मंदिरात नाही गेलोय, म्हणजे जायचंच नव्हतं. सोनू गेली आतमध्ये, पण तिला असं वाटतंय की आतमध्ये जाऊन व्हिडिओ भेटणार आहे, पण आतमध्ये मोबाईल अलाव नाही आहे. तरी तिला दिला आम्ही मोबाईल. तर मी आलो ना, भाऊजी आहे. आणि हे बघा बसलोय मस्त जीवनाचा आनंद घेत.
चल झूठा.
हे बघा पाणी कितपर्यंत येतंय. खूप माझा आवाज येतोय की नाही माहित नाही, पण खूप वारा आहे. आणि बघा ना, हेच आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा ना,
कशाला जातात समुद्रात काय माहिती, उसळलेला बघ एवढा येतो समुद्र.
थोडा कळत नाही. त्यामुळे ज्यांना आवड आहे फिरायची त्यांचे पण वांदे होतात. अशा लोकांमुळे हे पण ठिकाण असं बंद वगैरे करतील काय. पण ह्या लाटा खूप म्हणजे एक प्रकारे समुद्र जसं खवळतोय तसंच आहे. चला आम्ही बसतो आणि सोनू आला की सोनूचा ब्लॉग बघू. Bye bye.
इथे जर तुम्ही जर आलात ना तर इथे 1 ते 2 पर्यंत महाप्रसाद भेटतो, खिचडी हे असतं, काय बोलतात बुंदी. इथून सरळ.
आता आपण आलो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय आणि आता आपण बाहेर आलो मंदिराच्या, कारण की गाभाऱ्यामध्ये आपल्याला मोबाईल अलाउड नाही, फोटो पण नाही काढू शकत, व्हिडिओ पण नाही काढू शकत. म्हणून बाहेरचा जेवढा परिसर आहे मी तेवढा तुम्हाला दाखवते. पण माझा आवाज येतो की नाही माहीत नाही, मी सांगते तुम्हाला. मंदिर दाखवलं आपण, आता थोड्या मिनिटांनी समुद्र पण बघू, समुद्रावरती पण जाऊ बीचवर, पण बीचवरती अलाउड नाही आहे आपल्याला, पण जाऊन बघूया लांबूनच.
आपला कान ना
तेवढं मोठं पाणी येते ना बाबा.
अगं इथपर्यंत येते पाणी.
आता भरती भरली आहे म्हणजे पाऊस खूप चाललाय, पाणी इथपर्यंत नाहीये पण आता पाणी खूप येते, पायऱ्यांपर्यंत येतोय, म्हणून हा गेट लावून घेतलेला आहे.
नाही आली आली आली.
आई आई
त्या लाटेकडे बघ, असं वाटतं आपण पण जातोय तिच्याबरोबर.
पण येणार ना आता?
नाही येणार, पाठीमागची येणार.
दिवाळी.
ती ती पाठीमागची.
चलो, मुझे भी ले चलो.
चलो, हे आहे ना ते मातीचं बनवलेलं आहे सगळं, मूर्ती, गल्ला आणि ते तोराकोटे मातीचे बनवलेले आहेत, हाताने बनवलेले आहे ते.
कोटा मातीचे आणि हाताने बनवले. पप्पा कुठे गेले?
इथे गणपतीपुळे मंदिराच्या बाजूलाच हे दुकान आहे. आता आपण जातोय पुढे गाडीवर. आता दर्शन घेऊन झालं आपलं, तर आपण निघालो मुंबईला जायला. आता कुठे थांबणार नाही, डायरेक्ट रात्री जेवायला थांबणार, डायरेक्ट आता घरी. चला भेटूया आपण नंतर परत.
तर विषय आता असा झालाय की इकडे नदी फुल भरली असं तर सांगितलंय, गाड्या थांबवल्यात.
की पाणी फुल आहे. एवढी नाहीये ह्याच्यापर्यंत.
तर तो बघा आमचा दादा काय करतोय.
चेक करायला गेलाय पाणी आहे म्हणून, किती आहे.
आणि बाईकवाला गेलाय तर
जाऊ शकतात बाईकवाले.
चला. ए पटापट चल, पाणी पाऊस यायच्या आधी.
क्या हुआ? जा सकती है गाडी?
चला चला.
चलो.
हे बघा हे बघा.
चला. <laughs> तर इथे मीटिंग झाली, आता काय करायचं काय नाही, कारण की इथे पाणी कमी आहे. तुम्ही बोलतात की अजून पण तुम्हाला मी दाखवतो, वेट एक मिनिट.
पुढे अजून ब्रिज आहे, तो स्लोप आहे.
हे बघा, ही नदी आहे फुल ओव्हरफ्लो झाली, म्हणजे विचार करा ना.
ए बट हा पण पाणी रिटर्न येते असं है ना.
बघा ना, म्हणजे विषय या गोष्टीचा असा आहे की वरती आहे धरण, तर धरणातून पाणी सोडल्यामुळे इथे खूप पाणी हे झालंय.
ए पाठी आहे, ही बिनाची ब्रिज आली आहे.
ते बघा, हे बघा ना, ते बघा,
ए तिथून रस्ता आहे ना.
आणि खूप फास्ट. चला तर आपण फिरून जाऊ. इकडे मीटिंग ऐकतो मी जरा. Bye bye.
आम्हाला दुसरा रस्ता भेटला होता, तिथे पण पाणी फुल भरायलंय.
आता बघतो, नाही तर मग जातो दुबईला.
आम्ही परत रिटर्न गाडी फिरवली, आता परत चाललो आम्ही खाली.
हा ना.
हा पण रस्ता खूप खराब आहे,
आता मी झोपलेलो, सगळे गेले, तू पुढे.
अरे तिथं ना पुढं आहे ना डोंगरी ह्याच्यात.
मी बोलले कुठे गेले?
हा रस्ता पण पूर्ण खराब आहे. आता बघू आता पुढचा कुठचा रस्ता भेटतोय का, की
एवढं गाडीत गरम होत होतं ना, फॅन तर
तिथं खड्डा
तिथे गेल्यावर तिकडे पण पाणी आहे, वरच्या साईडला आलेलो तिथे पण पाणी आहे.
नव्हता.
मरणाची अर्धी गाडी डुबल एवढं पाणी.
आता आम्हाला रस्ता भेटला, हायवे भेटला, आम्ही उतरलो जंगलातून डोंगरातून चाललो आता हायवेनी. पोहोचलो आम्ही आता संगमेश्वरला पोहोचलो आता.
संगमेश्वरला नाही, तुरळ फाटा.
मग तुरळ फाट्याला पोहोचलो, तुरळ फाटा. ए सॉरी.
हा मग.
नाही नाही, 2 मिनिटं आहे ते.
आता आम्ही आलोय चाय प्यायला, इथे बसलोय सगळेजण आणि सगळे न्यूज बघतायत, कारण की सगळीकडे दगड बिगड कोसळलेले हे बघतायत, पाणी भरलेलं बघतायत. आणि आता आपण कुठे पोहोचलोय मला पण माहित नाही, हायवेला पोहोचलोय पण. हे बघा दमलाय हा अशोक दादा. हा आता मला माहिती पडलं कुठे आलोय आपण, तुरळच्या पुढे आलोय आपण,
तुराच्या पुढे आलोय,
सावरलं.
सावर्ड्यात आहोत आपण आता, सावर्ड्याच्या इथे.
सावरण्याच्या पुढे आलोय.
आता ह्याला कान आवाजाचा इरिटेट होतोय खूप, मगापासून तो असाच करतोय. आता बघूया आपण कुठे आपल्याला जायचंच आहे मुंबईला आज कसं पण करून, कारण की उद्या सगळ्यांनाच कामाला जायचंय म्हणून.
आणि मला स्कूलला.
आता बोलतायत की घाटामध्ये दगड कोसळली, बघूया आपण, चला.
खतम, bye bye, tata, good bye.